नमस्कार, प्रमिलाज रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपल्याला महाशिवरात्रीच्या उपवासासाठी बटाटा आणि साबुदाण्याचा मस्त असा कुरकुरीत ट्रँगलच्या आकाराचा नाश्ता तयार करायचा आहे. हा नाश्ता खायला खूप छान लागतो, मस्त कुरकुरीत होतो आणि झटपट सुद्धा होतो. तर नाश्ता तयार करण्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे आणि तो कसा तयार करायचा हे बघण्यासाठी लगेचच किचनमध्ये जाऊयात. जर माझ्या रेसिपीज तुम्हाला बघायला आवडत असतील तर एक लाईक जरूर करा आणि जे कोणी आता माझ्या रेसिपीज नव्याने बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब सुद्धा करा. तर आता वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. आता आपल्याला महाशिवरात्रीच्या उपवासासाठी पोटभरीचा मस्त असा कुरकुरीत नाश्ता तयार करायचा आहे. तर साहित्य बघूया काय काय घेतलंय ते. इथे मी मध्यम आकाराचे चार बटाटे कुकरला तीन शिट्ट्या काढून शिजवून घेतलेत, वरचं साल काढून घेतलेलं आहे. एक वाटी भरून साबुदाणे हलकेसे गरम करून थंड झाल्यानंतर मिक्सरवरती असं बारीक वाटून घेतलेले. इथे दोन चमचे मिरचीची पेस्ट घेतले, पाव चमचा जिरे घेतले, चवीनुसार मीठ आणि थोडीशी कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली. आता आधी आपण बटाटे खिसून घेऊया. आता आपण खिसणीने बटाटे खिसून घेऊया. हे बघा, चारही बटाटे खिसून झालेले. आता आपण कोथिंबीर घालूया. जर तुम्ही उपवासाला खात नसाल, नाही घातली तरी पण चालेल. आता पाव चमचा जिरे घालूया. जिरे सुद्धा तुम्ही उपवासाला नसाल खात, नाही घातले तरी चालते. जिरे आणि कोथिंबीरीने मस्त चव येते. जर तुम्ही खात असाल तर जरूर घाला. आता एक चमचा भरून मिरचीची पेस्ट घालूया. तुम्ही इथे बारीक मिरची चिरून सुद्धा घालू शकता. तुमच्या आवडीप्रमाणे इथे तुम्हाला किती तिखट ट्रँगल करायचे त्या अंदाजाने इथे मिरची घाला. आता चवीनुसार मीठ घालूया. आता आपण सगळं साहित्य हाताने एकजीव करून घेऊया. आता आपल्याला लागेल तसं हे साबुदाण्याचं बारीक केलेलं पीठ घालायचे. थोडेसे साबुदाणे गरम करून मिक्सरवरती बारीक वाटून घ्यायचे, म्हणजे छान असं पीठ तयार होतं. आता साबुदाण्याचं पीठ आपण चांगलं ह्या बटाट्यामध्ये एकजीव करून घेऊया. लागेल तसंच घालायचं आणि पाणी नाही वापरायचं इथे. बटाट्याच्या ओल्यामध्ये जितकं पीठ मावेल तितकं आपल्याला साबुदाण्याचं वापरायचंय. चांगला घट्ट गोळा असा मळून घ्यायचा आहे. हे बघा, हे मिश्रण थोडंसं सैलसर आहे, थोडंसं आपण साबुदाण्याचं आणखी पीठ घालूया. लागेल तसं घालायचं आणि घट्ट हा गोळा मळून घ्यायचा.
हे बघा, सगळं मिश्रण मी असं घट्ट मळून घेतलेलं आहे, सैल ठेवलेलं नाहीये, असं घट्ट छान मळलेलं आहे. हे बघा, जेवढं साबुदाण्याचं पीठ घेतलं होतं त्यातलं अर्ध पीठ आपल्याला लागलेलं आहे. साबुदाण्याचं पीठ करत असताना थोडंसं रवाळ राहिलं ना तरी सुद्धा चालेल. हे मिश्रण तयार करताना जर बटाटा जास्त वापरला तर ट्रँगल मस्त मऊ आणि वरून छान कुरकुरीत असे होतात, आणि जास्त साबुदाण्याचं पीठ वापरलं तर मस्त ट्रँगल कुरकुरीत होतात. आता आपण लगेचच ह्याचे ट्रँगल करायला घेऊया. आता आपण ह्या मिश्रणाला ट्रँगलचा शेप देण्याकरता हे सगळं मिश्रण घ्यायचंय. असं हाताने चांगलं गोल करून घ्यायचं, हे बघा, आणि लाटून घ्यायचं. आता ह्या साईडच्या लाटताना कडा अशा चिरलेल्या आहेत, त्या हाताने चांगल्या मिटवून घ्यायच्या. हे बघा, जाडसरच ठेवलेलं आहे मी. हे बघा, साईडच्या सगळ्या कडा मी हाताने चांगल्या अशा मिटवून घेतलेले. आता आपण सुरीने ट्रँगलचे शेप कापून घेऊया. बघा, असं मी कापून घेतलेलं आहे, तुम्हाला दाखवते काढून. हे बघा, आता आपण हे ट्रँगलचे तुकडे तळून घेऊया. इतकं जाड ठेवलेलं आहे मी, असे सगळे तुकडे वेगळे वेगळे करून घेतलेले आहेत. आता आपण एक एक करून तळून घेऊया. हे बघा, ट्रँगल तळण्यासाठी तेल मी गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आता चांगलं गरम झालेलं आहे. गॅस मध्यम करायचा आणि एक एक ट्रँगल आपण तळण्यासाठी तेलामध्ये घालूया. तेल फार कडकडीतही गरम करायचं नाही, नाहीतर वरून ट्रँगल सगळे करपतील. आणि फार थंडही तेल नको आपल्याला इथे, नाहीतर काय होईल, कमी गरम तेल असेल ना तर ट्रँगल भरपूर असं तेल शोषून घेतील आणि तेलकट होतील. आता आपण छान एक बाजूने अर्धा मिनिटभर होऊ देऊया आणि नंतर उलटवून घेऊया. अर्धा मिनिट झालेला आहे, आपण उलटवून घेऊया.
छान कुरकुरीत होईपर्यंत दोन तीन मिनिट आपल्याला मध्यम गॅसवरती सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. हे बघा, मध्यम गॅसवरती दोन चार मिनिटं मी छान दोन्ही पण बाजूने सोनेरी रंग येईपर्यंत कुरकुरीत होईपर्यंत छान तळून घेतले ट्रँगल. आता काढून घेऊया. हे बघा, हे बघा दुसऱ्यांदा घातलेले ट्रँगल सुद्धा छान तळलेले आहेत, मस्त कुरकुरीत झालेत, काढून घेऊया. आता उरलेले सगळे आपण असेच तळून घेऊया. हे बघा, बटाटा साबुदाण्याचे ट्रँगल सगळे तळून तयार झालेत, किती मस्त झालेत बघा. वरून छान कुरकुरीत आणि आतून मस्त असे मऊ झालेत. हे बघा, आता आपण हे ट्रँगल एका डिशमध्ये काढूया. बघा, महाशिवरात्रीच्या उपवासासाठी मस्त असे कुरकुरीत बटाटा साबुदाण्याचे ट्रँगल इथे करून तयार झालेले आहेत. मस्त वरून कुरकुरीत आणि आतून मऊसूद असे झालेत. हे ट्रँगल करण्यासाठी बटाटा आणि साबुदाणे इतकंच साहित्य आपण इथे घेतलेलं आहे. तर मस्त असे कुरकुरीत हे ट्रँगल तयार झालेले आहेत. हे नाश्त्यासाठी गरम गरम अगदी मस्त लागतात खायला. तर तुम्ही हे दह्यासोबत खाऊ शकता किंवा उपवासाच्या कुठल्याही चटणीसोबत खाऊ शकता. तर महाशिवरात्रीच्या उपवासासाठी असे बटाटा साबुदाण्याचे ट्रँगल तुम्ही सुद्धा करून बघा. माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. कमेंट करायला अजिबात विसरू नका. आजची रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक सुद्धा करा. हे ट्रँगल तुम्ही बिना तळता सुद्धा असे तयार करून हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि पाहिजे तेव्हा तळून खाऊ शकता. तर नक्की तुम्ही महाशिवरात्रीच्या उपवासाला हे ट्रँगल करून बघा. हे बघा, महाशिवरात्रीच्या उपवासासाठी बटाटा साबुदाण्याचे कुरकुरीत ट्रँगल इथे करून तयार झालेले आहेत खाण्यासाठी. मस्त पिझ्झासारखे दिसत आहेत. लहान मुलांना तर खूप खायला आवडतील. मी तुम्हाला एक तोडून दाखवते. हे बघा, मस्त कुरकुरीत झालेले आहेत. हे बघा,